नमस्कार मुलांना, Excel tuition या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सायंकाळची शोभा या कवितेवर शब्दार्थ आणि प्रश्न उत्तर पाहणार आहोत. तर सुरू करूया. शब्दार्थ: चौफेर चहूबाजूंना, मुकुट शिरपेच टोप, साळीचे शेत भाताचे शेत, मखमली अतिशय मऊ वस्त्रासारखे, रुपेरी चांदीचे किंवा रुप्याचे किंवा त्यासारखे दिसणारे, इंद्रधनुष्य सूर्याचे किरण ढगांवर पडल्यामुळे आकाशात जी साधारण सात रंगांची धनुष्याच्या आकाराची आकृती दिसते ती. ओढा छोटी नदी, कुरण गवत उगवलेली जमीन, गालिचा लोकरीचे नक्षीदार आसन, अचल स्थिर न हलणारे. आता आपण जोड्या जुळवा पाहणार आहोत. अ गटात ओळी दिली आहे आणि ब गटात त्याच्या पुढच्या पूर्ण करायला ओळी दिल्या आहेत. तर पहिला आहे, झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी. दुसरा, साळीवर झोपली जणू का पाळण्यात झुलती. तिसरा, पहा पाखरे चरुनी होती झाडांवर गोळा. आ. खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, या कवितेत कवीने दिवसाच्या कोणत्या वेळेचे वर्णन केले आहे? उत्तर, या कवितेत कवीने सायंकाळचे वर्णन केले आहे. दुसरा प्रश्न, ओढा आपल्याबरोबर काय वाहून नेतो असे कवीला वाटते? उत्तर, ओढा आपल्याबरोबर सोने वाहून नेतो आहे असे कवीला वाटते. तिसरा, सोन्याचा गोळा असे कवीने कोणास म्हटले आहे? उत्तर, सोन्याचा गोळा असे कवीने मावळणाऱ्या सूर्याला उद्देशून म्हटले आहे. चौथा प्रश्न, कवीने फुलपाखरास अचल असे का म्हटले आहे? उत्तर, फुलपाखरे साळीवर झोपली असून ती पाळण्यात झुलत असल्यासारखी वाटतात म्हणून कवीने फुलपाखरास अचल म्हटले आहे. पाचवा प्रश्न, फुलपाखरांच्या पंखास कोणकोणती रत्ने चिकटली आहे असे कवीस वाटते? उत्तर, हिरे, माणके, पाचू ही रत्ने फुलपाखरांच्या पंखास चिकटली आहे असे कवीस वाटते. सहावा प्रश्न, सायंकाळी पाखरे कोठे गोळे होतात? उत्तर, सायंकाळी पाखरे झाडावर गोळे होतात. सातवा प्रश्न, गुलाल कोठे पसरला आहे? उत्तर, गुलाल चौफेर कुरणावर व शेतात पसरला आहे. आठवा प्रश्न, सायंकाळची शोभा ही कविता कोणत्या पुस्तकातून घेण्यात आली आहे? उत्तर, सायंकाळची शोभा ही कविता आठवणीतल्या कविता भाग 1 या पुस्तकातून घेण्यात आली आहे.
ई. खालील प्रश्नांची प्रत्येकी 5 ते 6 वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, कवीने सायंकाळच्या वेळेचे वर्णन कसे केले आहे? उत्तर, सूर्य मावळतीला चालला आहे. चहूकडे पिवळे तांबूस कोवळे ऊन पसरले आहे. ओढ्यामधल्या पाण्याकडे पाहिले की वाटू लागते ओढा पाण्याऐवजी सोनेच वाहून नेत आहे. झाडांनी आपल्या डोकी सोनेरी मुकुट घातले आहेत. कुरणात व शेतात सर्वत्र जणू गुलाल पसरला आहे. हिरवीगार भाताची शेते वाऱ्यावर झोके घेत आहेत. कवी तांबे यांनी हे असे सायंकाळच्या वेळेचे वर्णन केले आहे. दुसरा प्रश्न, पक्षी व फुलपाखरे यांच्या संदर्भात कवीने काय काय सांगितले आहे? उत्तर, कितीतरी फुलपाखरे स्वच्छंदे उडत आहेत. कोणाचे पंख सोनेरी, कोणाचे रुपेरी तर कोणाचे पंख मखमली आहेत. जणू त्यांना इंद्रधनुष्याचे विविध रंग लाभले आहेत. साळीवर बसलेली फुलपाखरे पाहून वाटते की ही अचल फुलेच जणू साळीवर फुलली आहेत. साळीवर म्हणजे भाताच्या रोपांवर ती झोपली आहेत की पाळण्यात झुलताहेत असा संभ्रम पडतो. चपळ गतीने ती इकडून तिकडे आणि तिकडून इकडे सुळकून उडताहेत. त्यांच्या पंखांना जणू हिरे, माणके, पाचूही रत्ने फुटून त्यांचे पंखच गरगरत आहेत. सायंकाळ झाल्यामुळे दूर दिशांना चरायला गेलेले पक्षी झाडावर गोळा होत आहेत. ते थकून भागून झाडावरच्या आपल्या घरट्यात विश्रांती घेण्याच्या तयारीत आहेत. धन्यवाद.